पण आजच्या तारखेला आज या ठिकाणावर मी सांगतो की जोपर्यंत या देशात शेतकरी एकत्र येणार नाही तोपर्यंत त्याला न्याय मिळेल असं मला वाटत नाही <प्रेंगी> शेतकरी बांधवांनी एकच जात यापुढे लक्षात ठेवायचे आपण शेतकरी आणि सगळ्यांनी मिळून काम केलं तर उभं राहण्याची शक्यता आहे कारण फार साधे साधे मुद्दे आहेत साधी गणितं आहेत त्र्याहत्तर साली पहिला वेतन आयोग लागू झाला त्यावेळी एखाद्याचा पगार पंचाहत्तर शंभर रुपये होता तेव्हा सोनं चारशे रुपये तोळा होतं जुन्या माणसांना माहीत असेल त्या तेव्हा साडे अकरा ग्राम सोनं यायचे एका तोळ्यामध्ये आणि कपाशीचा भाव पाचशे रुपये होता क्विंटलला आज दोन हजार पंचवीस आहे एखाद्याचा पगार हा लाख दीड लाखाच्या घरात गेला आहे सोन्याचा भाव लाख दीड लाखाच्या घरात चालला आहे कपाशीचा भाव तीन हजार चार हजार पाच हजार ह्याच्यातच आलेला आहे तर मला असं वाटतं की ही विषमता शेतकऱ्यांची सर्वार्थाने सगळीकडून चाललेली लूट थांबणं ही फार महत्त्वाची गोष्ट या देशाला जर महासत्ता व्हायचं असेल तर आवश्यक आहे असं माझं वैयक्तिक म्हणणं